नमस्कार भावांनो बहिणींनो, आज काय रविवार होता तर आज काय लवकर उठले नाही. आज लय घरातले काम होते मला, तर आज मला लय कामाला उशीर झालाय. आता काम आवरलेत, अजून स्वयंपाक राहिलाय. आज एवढा उशीर झालता तर आज मी तरी पण सहा सातला उठले, लगे सात वाजलेच होते मला उठायला भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळं लय उशीर झालता मला. मग पटपट पट काम आवरले, घरगिरं पुसले, घरगिरं पुसून घेतले, लगेच झाडझूड केली, सगळे कामं झाले. आता आपले घरं पुसले. आज रविवार असल्यामुळे याच्या पप्पाची जर्किन धुवा लागली, लय कामं निघले. आणि पटपट मग आवरलं, त्याला धापाटे बनवून दिले पालखाच्या भाजीचे. मग हरसूला पण, हरसू काय धापाटे खात नाही, मग त्याला पण आल्लक बनवून द्यावं लागलं मग नाश्त्याला. तर आज त्याला दिले नाश्त्याला पोहे बनवून. पोह्याची रेसिपी दाखवली होती म्हणून तुम्हाला काय दाखवली नाही. आणि सकाळची घाई राहती, मग याच्या पप्पाला नाश्ता पाणी करून द्यायला त्याला उशीर झाला. तर आज उठायला त्याला पण उशीर झाला. अलाराम लावला त्यानं, सहा वाजले तर मग ते अलाराम वाजला तर मी त्याला सांगितलं उठा म्हणून. ते डबल झोपले, झोपात बोलू लागले म्हणे. त्याला काय ध्यान राहत नाही उठवलं तर. मग उठून गिठून दिलं त्याला, तर सात वाजले त्याला जायला कामावर. मग तिथून आले, मग त्याचं आवरून गिवरून दिलं, नाश्ता पाणी बनवून दिला, चहा पाणी. मग हरसू पण रविवार असला तर उशिरा उठतोय. आणि आता हरसू आलाय आमचा, ट्युशनला गेलता आमचा हरसू, तर नेमकाच आलाय आता ते. तर आता स्वयंपाक करावा लागन. तर आज बनवणार आहे मी भरीत. ते भांडे गिंडे आता आपले सुकलेच, भांडे गिंडे लावून घेते आणि लगेच स्वयंपाक बनवायला उशीर झालाय आता मला. आज तर उशीर झालाय कामाला. आज सकाळची रविवार असला तर लय शांततेनं कामं चालते. आणि हरसू जावं लागते. हरसूला किती वाजता जावं लागते भैया ट्युशनला?
संडेला जावं लागतंय साडेनऊ वाजता.
साडेनऊला. मग ते गेला ट्युशनला, आता आलाय ट्युशनहून हरसू. आणि आता माही राहिले तर आता तरी मग स्वयंपाक राहिलाय, आता लय घाई राहती. आज काय रविवार असल्यामुळं मग एवढी काय घाई राहत नाही. आता जेव्हा स्वयंपाक बनवलं चालतोय. आता आमच्या हरसून नाश्ता बनवेले. नाश्ता बनवला नाही त्यानं, त्यानं नाश्ता केला तर तोंडात आलं नाश्ता बनवला म्हणून. <laughs> नाश्ता गिष्टा झालाय आमच्या हरसूचा. आता भांडे गिंडे लावून घेते आणि आज मी बनवणार आहे भरीत. सकाळचं काम आज उशीरच झाला मला. मी म्हणलं जाऊ दे तिकडं, रोजच आपल्याला दर दिवस म्हणलं लवकर उठावं लागतंय, त्याच्यामुळं मी काय आज उठलेच नाही. मग उशिरा उठलं तर काम पण उशिरा होते, त्याच्यामुळं कटाळा आलता मला आज उठायचा. म्हणलं जाऊ दे, आपल्याला दर दिवसच लवकर उठावं लागतंय. आणि भैयाला पण सुट्टी असल्यामुळं काही एवढं टेन्शन नसतंय. त्यानं आंघोळ गिंघोळ केली, नाश्ता करून लगेच ट्युशनला गेला. ट्युशन काय लांब नाही त्याचं, घरापासून जवळच आहे म्हणायचं.
आता आलाय दारावर भाजीपाला, तर गुजरातीत म्हणतात ते लोक भाजीपाला, शाकभाजी म्हणतात ते भाजीपाल्याला. गुजरातीत चालती इकडं भाषा. आज बनवीन मी भरीत. आता आमच्या गल्लीत आज आवाज आहे, रविवारचा लेकरं जाते घरी, तर बारीक बारीक लेकरं गल्लीत खेळायला लागलेत. असे लेकरं खेळतेतच रविवारचे, नाहीतर असे तर मग दर दिवस ते सकाळी उठले हे याच्यावर धूळ झाली तर हे पण साफ करून घेतलं, एवढं घासून घेतलं. चिकट भांडे होतात तेलानं, तरी पण ते घासून घेतलेत मी. महिन्यात दोनदा तीनदा तर होतेतच ते घासणं. आता सक्रातीच्या टायमाला रूम साफ करीन आता. अशी तर घरून आल्यावर साफसफाई केलती, पण चालूच ठेवा लागतंय साफसफाई. धूळ होती घरात, एवढं पॅक घर आहे तरी पण धूळ होतच राहते. आता मला बनवायचंय भरीत. आज काय आता प- पाच सहा पोळ्या भैया जर म्हणला मम्मी डाळ भात बनवतो, मग डाळ भात बनवणं लागन, त्याला विचारावं लागन. याचे पप्पा म्हणे मला बनव भरीत. आता आपले सगळे कपडे गिपडे झाले धुयाला. आज गल्लीत कोणी आहे का नाही काय माहिती. भाजीपाला येईल दारावर. भावांनो बहिणींनो, आता हरसूचे पुस्तकं ठेवते हे बराबर जिथल्या तिथं, आणि मग घ्यावा लागन मला कूलर साफ करून. बरेच दिवस झाले साफ केली नाही. आता त्याला मला पडदा शिवून घ्यावा लागन या कूलरला. त्या मशीनवालीकडं पहिल्यांदा पण मी टाकला पडदा, तर ती बराबर ठेवत नाही, हरपून टाकते ती. पहिला मी पडदा बनवायला टाकला तर माप गिप दिलं, सगळं दिलं, आणि टायमावर मग घ्यायला गेले तर ती म्हणे हरपला. तिच्याकडून ती बराबर वस्तू ठेवत नाही ती मशीनवाली. आता मला परत टाकणं ते पडदा बनवायला, अशी धूळ होती. चालूच राहावं लागतंय साफसफायाला. आणि हरसू काय जिथल्या तिथं वस्तू ठेवत नाही, त्याचं मलाच ठेवावं लागतंय सगळं जिथल्या तिथं. आणि मी काय त्याला दुखवत नसते. लहान लेकरू वाटते, जाऊ द्या. टेबल देईल त्याला ठेवायला, पण इथं काय ठेवायला काय नाही. आता काय करावं लागन, खुर्ची गुतली आपली त्याच्या याच्यात, हे त्याचं दप्तर. मग मी असं लावून ठेवत असते एका साईडला. आणि आता घेते थोडं कूलर पुसून, हे धूळ झाली. चालूच राहावं, वल्ला कपडा करून घेतला ह्यो, चालूच राहावं लागतंय साफसफाई करायला. हे पण मग साफसफाई करावंच लागणार आहे आता. पण म्हणलं तीळ सक्रातीला करावं आता साफसफाई. आल्यावर तर दोनदा केली, पण तशी धूळ होतच राहते घरात.
घ्यायची होती मला असे काही डिझाईनचे लावायला स्वयंपाकाच्या घरात, म्हणजे ते गॅस नाही का तिथं मोठ्याला येते तर म्हणलं फुला गिलाची घ्या, पण अशात काही काय काय आलीच नाही. म्हणलं तिथं चुल्याजवळ लावा म्हणलं काही फुलाचे. हे कूलर गिलर पुसून घेते आता. साफसफाई आपली आता घरातली सगळी झाली. म्हणलं आज घरी येतं हे पुसून पासून घ्यावा, चालूच राहावं लागतंय, लय धूळ होती. हे झालं आता वरचं साफ करणं. आता बाहेर गेले तर कपडा आणावं लागन मला. पडदा म्या बनवायला टाकला, तिनं हरपून टाकला. ती बाई हरपवतच राहती, चांगलं ठेवत नाही ती मशीनात. आणि धूळ झाली भांड्यावर चांगलं वाटत नाही. कूलर लय व्हाईट कलरचा असल्यामुळं लय धूळ होती. आणि पडदा आता काय याचं काही काम नाही आता थंडीचं, उन्हाळ्यात तर कामाचीच वस्तू आहे. झाले आता आपले साफ करणं. आता थोडी याच्यावर पण धूळ वाटायला लागली मला खुर्चीवर, तर काळ्या कलरची असल्यामुळं एवढं जे हे काय रिकामी नाही म्हणा खुर्ची. हरसूचे पुस्तकं लेटर सगळे राहते. त्याच्या पप्पांनी त्याला बसायला आणले तर तिथे त्यानं त्याच्या पुस्तकं ठेवतोय तो. काय ना काय हरपवतच राहतोय. आता कंपास पण हरपून आलाय. साफसफाई आता झाल्यात आपल्या. आता बनवावं लागन मला भरीत, भरीत बनवा लागन. तरी याच्या पप्पाचे किती कपडे ठेवून दिले, पडतच राहते ते कपडे. तर म्हणलं आता बराबर करावं म्हणलं एकदा. वापरायसाठी एवढे ठेवलेत मी, काय जास्त कपडे ठेवले नाही द्यायचे वरी. जास्त कपडे नाही राहत इथे, पडून जातेत खाली. पण हरसूचे कपडे खाण्यात ठेवले रोजच्या याच्यात, मग जे वापरायचे तेच वरी ठेवत असते मी कपडे, मग लय हे होते ते. इथं काय जास्त कपडे बसत नाही. दरवाजा खोलायला गेलं लगेच कपडे पडते जास्त असल्यावर, हे असे सटकते इथून. झालेत आता आपले काम. आता करावं लागेल मला स्वयंपाक. आज लय काम होते रविवारचे. जिथले तिथं वस्तू तर कधीच होणार नाही.
कॅरी बॅग असली तर ठेवून देत असते, मग याच्या पप्पाला लागते ते कामावर ते कपडे न्यायला. जेवढ्या कॅरी बॅग असल्या तेवढ्या ठेवून देत असते मी. का म्हणतं मग टेन्शन नाही राहत, जास्त कॅरी बॅग ठेवत असते मी. आता झाले तर आपले आता साफसफाया, आता करावं लागेल स्वयंपाक. भावांनो बहिणींनो, हेडो कसा वाटला तर नक्की सांगा कमेंटमध्ये भावांनो बहिणींनो. चला भेटते उद्याच्या हेडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.